माझं नाव संगीता सुधीर कदम. सध्या मी हे hunger games माझं युनिट आहे. pizza, पास्ता वगैरे, momoz, इथे सगळं फूड फूड बिझनेस म्हणजे एक दीड वर्षापासून हे चालू केलं आहे.
आधी अच्छा, दीड वर्षापासून आहे. मग अ, सुरुवातीला तुम्ही काय करत होता या आधी?
मी गृहिणी, घरीच होते, गृहिणी होते. मला दोन मुली आहेत, त्या आता त्यांचं फुल ग्रॅज्युएशन वगैरे कंप्लीट झालं. एक ग्रॅज्युएशन करते फॅशन डिझायनिंगमध्ये. तर मग सध्या मला वेळ, भरपूर वेळ मिळतो घरी. तर तेव्हा मी म्हणजे ॲक्च्युली म्हणजे कोविडमध्ये जी आपण जी सिच्युएशन बघितली की फूड इंडस्ट्रीला भरपूर स्कोप आहे आणि क्वालिटी फूडला भरपूर डिमांड आहे. म्हणजे क्वालिटी फूड आपण जर कस्टमरची डिमांड काय आहे की तुम्ही प्रोव्हाइड म्हणजे क्वालिटी फूड आपण देऊ शकू कस्टमरला, तर त्याला जास्त रिस्पॉन्स आहे असं मला एकंदर लक्षात आलं जेव्हा कोविडमध्ये आपण बघितलं या परिस्थितीमध्ये ऑनलाईन बिझनेस म्हणा किंवा घरू घरगुती पदार्थ त्यांना, हे जे माझ्या युनिटमध्ये मी ते मेंटेन करायचा प्रयत्न करते.
क्वालिटी फूड केलं.
आणि इथला त्या ह्याच्याने मी जो विचार केला होता आणि तशी मला जागा पण मिळाली ठाणा स्टेशनच्या जवळ. अगदी अगदी इथे घरगुती नाही म्हटलं तुम्ही तर हे जे फास्ट फूडमध्ये येतं माझं सँडविच वगैरे, फास्ट फूड पण म्हणजे pizza, पास्ता, momoz हे सगळं आत्ताच्या न्यू जनरेशनचा डिमांड आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी मेंटेन करण्याचा मी जास्त प्रयत्न करते, म्हणजे स्वच्छता आणि फूड प्रॉडक्ट्स म्हणजे जे मोमोजला सध्या खूप डिमांड आहे ते ते सगळं आम्ही फ्रोझन वगैरे नाही शक्यतो ठेव म्हणजे नाहीच ठेवत, फ्रोझन momoz बनवतच नाही. आपल्या इथे सगळं बनवतो आम्ही स्वतः ते. आणि ते
मग अ, कधी वाटलं की बाबा स्वतःच एक, म्हणजे पहिल्यापासून स्वप्न होतं स्वतःचं हॉटेल असावं किंवा काय?
माझं स्वप्न म्हणजे मला आवड आहे याच्या याच्यामध्ये, पण कसं मॅनेजमेंटच्या दृष्टीने आवड आहे, म्हणजे सगळं मॅनेज कसं करता येईल तसं मला पहिल्यापासून आवड होती की हां.
याआधी शाळेत किंवा कॉलेजमध्ये कधी केलेला?
कॉलेजमध्ये नाही, माझं अकाउंट लाईन आहे, त्याच्यामुळे त्या त्या ह्याच्यात होते, म्हणून ते मॅनेजमेंटच्याच दृष्टीने मी असं म्हणजे हे होल्ड आपला कसा राहील याच्यावर, असं सगळ्यांकडून करून कसं घेता येईल ते, आणि मला करायला पण आवडतं. म्हणजे आता आम्ही ॲक्च्युली हे युनिट जे चालू केलं तर त्याच्यामध्ये मग इथे आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की सकाळी मग मी नाश्त्याचं पण चालू केलं आणि इथली डिमांड तशी पण आहे. नोकरीवाल्या बायका इथून त्यांचा डिमांड आहे की मॅ मॅडम पोळी भाजी मिळेल का, मॅडम हे तुमच्याकडे पोहे मिळतील का. असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा मग आम्ही सकाळचं नाश्त्याचं सेक्शन पण चालू केलं. नाहीतर माझं पूर्ण हे यंगस्टरसाठी होतं युनिट. मग आता माझं सकाळी साडेसहापासून चालू होतं. त्याच्यामध्ये नाश्ता वगैरे ॲक्च्यु सत्तर टक्के तर महिलाच कस्टमर आहेत माझ्या, की त्यांना त्यांच्या सगळ्या ज्या मा डिमांड आहेत सकाळी चहा चहापासून नाश्ता आणि पोळी भाजी. पोळी भाजी अजून माझे चालू करायचे, पण खूप डिमांड आहे त्याच्यासाठी पण.
एकूण किती स्टाफ आहे तुमचा सध्या?
माझा आठ आठ जण आहेत स्टाफ म्हणजे.
आणि दिवसभरात मग कसा प्रतिसाद आहे? म्हणजे तुम्ही ठरवलेलं की मग करते, पण चांगलं वाटतंय का काही?
हो हो, खूप छान प्रतिसाद आहे आणि मला खूप रिमार्क्स पण खूप छान येतात. क्वालिटी फूड मेंटेन आम्ही करतोय ना, त्याच्यामुळे मला स्वतःहून येऊन सांगतात मॅडम आम्ही हे pizza मध्ये तर मला बऱ्याच जणांनी दिले की चांगल्या ब्रँडेड pizza पेक्षा तुमचा एकदम वेगळा आहे सगळं आणि छान आहे.
महिला उद्योजकांना काय संदेश द्याल तुम्ही, त्यांना वाटतं की आपलं
नाही, याच्या या बिझनेसमध्ये भ भरपूर संधी आहे आणि कष्ट पण तितकेच आहेत. मी इथे स्वतः बारा ते पंधरा तास मला थांबावंच लागतं, त्याशिवाय म्हणजे आपण मॅनेज नाही करू. स्वतः आल्याशिवाय आणि कष्ट घेतल्याशिवाय ते शक्य नाही आहे. म्हणजे हे आहे, फील्डमध्ये खूप स्कोप आहे, खूप तुम्ही हे करू शकता, म्हणजे इन्कम पण मिळवू शकता. तुमचा वेळ प्रॉपर तुम्ही हे देऊन जर केलं आणि स्वतः डेडिकेशननी केलं तर खूप स्कोप आहे याच्यामध्ये.